मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. आज आपण सगळेजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताय, जसं की सामाजिक, राजकीय, व्यावसायिक, शैक्षणिक, आणि या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना भाषण नावाचं कौशल्य बोलण्याची संधी प्रत्येकाला मिळते. पण आपल्याला भाषण बोलता येत नाही. अनेकांना भाषण बोलण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत. कुणाच्या अंगाचा थरकाप होतोय, पोटामध्ये गोळा येतो, काही जणांना खाली बसल्यावर बोलता येतं, उभं राहिल्यावरती बोलता येत नाही, लोक बघितलं की ब्लँक होतो. म्हणजे बऱ्याच अडचणी अनेक लोकांना भाषणाच्या बाबतीमध्ये येत आहेत. आणि या सगळ्या गोष्टींवरती मात करून तुम्हाला सुद्धा एक जगातला चांगला वक्ता होता येता येतं. फक्त त्या संदर्भामध्ये आपल्याला मार्गदर्शक आणि मार्ग या जर दोन गोष्टी तुम्हाला जीवनामध्ये मिळाल्या तर जगातल्या कुठल्याही विषयावरती तुम्ही कुठल्याही पद्धतीचं लिखाण, पाठांतर, वाचन न करता अगदी बिनधास्तपणे भाषण बोलू शकता. गेली चौदा पंधरा वर्ष झालं तुमच्यासारख्या अनेक लोकांना भाषण नावाचं कौशल्य शिकवण्याचं काम मी करतोय आणि हा प्रवास अधिक सोपा व्हावा, प्रत्येक व्यक्तीला ही कला सहजासहजी आत्मसात करता यावी आणि अगदी ती घर बसल्या करता यावी, यासाठी मी येत्या पंचवीस तारखेपासून ऑनलाईन भाषण कौशल्याचं प्रॅक्टिकली प्रशिक्षण घेतोय. हे प्रशिक्षण केवळ पंधरा लोकांसाठी असणार आहे. आता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा गैरसमज निर्माण होतो की मग सर ऑनलाईन कसं काय शिकता येईल भाषण? भाषण ऑनलाईन असो ओ ऑफलाईन, जगातली कुठलीही गोष्ट तुम्हाला आत्मसात करण्यासाठी पहिल्यांदा आपण जोपर्यंत मेंटली तयार होणार नाही तोपर्यंत आपण फिजिकली काम करू शकणार नाही. आणि म्हणून भाषण नावाचं कौशल्य सुद्धा आपल्याला आत्मसात करण्यासाठी आपल्याला प्रत्येक विषयाची मांडणी कशी करायची, प्रत्येक विषय कसा बोलायचा, प्रत्येक विषयाची सूत्र नेमकी काय आहे, त्याची सिस्टीम नेमकी काय आहे, हे पहिल्यांदा आत्मसात करावं लागेल आणि मग आपण व्यासपीठावरती जाऊन बोलणार आहोत. मुळात खरं तर लोकांची भीती वगैरे काय नसते. आपल्या डोक्यामध्ये गैरसमज आहे की आपल्याला पुढे गेल्यावरती भीती वाटते किंवा खाली बसल्यावर बोलतोय, उभं राहिल्यावरती बोलता येत नाही. मुळात आपल्याला जायचं कुठल्या मार्गाने हा मार्गच माहीत नाही, आपल्याकडे डाटाच नाहीये. तुम्हाला माहिती आहे ना की वाढदिवसाचं भाषण असंच बोललं जातं, उद्घाटनाचं भाषण असंच बोललं जातं, किंवा शोकसभा अशी बोलली जाते, लग्न समारंभाच्या शुभेच्छा अशा दिल्या जातात, प्रचारसभा अशी बोलली जाते. जगातला कुठलाही विषय असू द्या, तो कंप्लीट तुम्हाला माहिती आहे की अशा प्रकारे बोलला जातो, तर शंभर टक्के तुम्ही व्यासपीठावरती गेल्यानंतर तो विषय बोलणार. आणि गेल्या अनेक वर्षापासून मी ज्यावेळेस लोकांना प्रशिक्षण देतो, कुठल्याही प्रकारचं लिखाण, पाठांतर, वाचन न करता प्रत्येक विषय पहिलीतल्या मुलासारखा दहा दहा वेळा समजावून सांगून तो प्रत्येक व्यक्तीकडून प्रॅक्टिकली करून घेतो. मग ते ऑफलाईन असू द्या किंवा ऑनलाईन असू द्या. आता या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये नेमकं मी काय शिकवणार आहे, तुम्हाला काय काय शिकायला मिळणार आहे, तर मुळात पहिल्यांदा भाषण करताना तुम्ही कसं उभं राहिलं पाहिजे, भाषणामध्ये तुम्ही हातवारे कसे करायचे, बॉडी लँग्वेज कशी करायची, भाषणाबद्दलच्या भीतीमध्ये तुमच्या मनामध्ये जे गैरसमज आहेत ते सगळे दूर करणार.
त्यानंतर प्रत्येक विषय तुम्हाला शिकवला जाईल. मग वाढदिवसाचं भाषण असेल, उद्घाटन असेल, आंदोलनाची भाषणं असतील, महापुरुषांच्या जयंत्या असेल, प्रचारसभा, शोकसभा, सूत्रसंचालनाचा भाग असेल किंवा अनेक प्रकारची वेगवेगळी उदाहरणं असतील, शेरोशायरी असतील, असे अनेक घटक किंवा तुम्हाला जो पाहिजे असेल तो घटक या प्रशिक्षणामध्ये पूर्णपणे प्रत्येक विषय सांगून या ठिकाणी तुमच्याकडून तो प्रॅक्टिकली करून घेतला जाईल. आता बऱ्याच वेळेस लोकांना काय होतंय की मनामध्ये खूप आहे परंतु त्याची मांडणी करता येत नाही, किंवा असं वाटतं की आपल्या डोक्यामध्ये खूप आहे, बोलायला सुरुवात केली, काही लोकांना बोलताही येत आहे पण पुढे जाऊन प्रोफेशनल बोलता येत नाही. पण आपल्या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये प्रत्येक घटक तुम्हाला प्रोफेशनल मुद्द्यानुसार हजारो जरी व्यक्ती बोलल्या तरी त्याच्यापेक्षा वेगळं बोलण्याचं कौशल्य याच्यामध्ये शिकवलं जाईल. आपण साधारणपणे एखादा घटक घेऊन चालूया. समजा एखाद्या घटकाचं उद्घाटन, आता समजा तुम्हाला एखाद्या विषयाची संधी मिळाली किंवा इतर लोकांना एखाद्या विषयाची संधी मिळाली तर तो व्यक्ती नेमका कसा बोलतो आणि आपण आपल्या प्रशिक्षणामध्ये नेमकं कशा प्रकारे शिकवतो या घटकासंदर्भातले मी एक दोन विषय मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की नेमकं प्रशिक्षण काय असणार आहे. जो गैरसमज मनामध्ये आहे तुमच्या की खरंच आपण शिकेल का नाहीये, का आपले पैसे वाया जातील, वेळ वाया जाईल. परंतु मित्रांनो, माझ्या अकॅडमीमध्ये येणाऱ्या माणसाला आजपर्यंत एक हजार दहा टक्के रिझल्टच मिळतो. कुठलाही कुणाचाही वेळ बिलकुल वाया जात नाही. इथं प्रशिक्षणच दिलं जातं. तुम्हाला लक्षामध्ये येईल. आता मी काय विषय तुम्हाला सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका. समजा तुम्हाला साधा विषय सांगू की तुम्हाला समजा एखाद्या विषयावरती संधी मिळाली किंवा ज्याला लय चांगलं भाषण बोलता येतं त्याला एखाद्या विषयाची संधी मिळाली तर तो नेमकं कसं भाषण बोलतो आणि एखाद्या घटकाचं प्रोफेशनल मुद्द्यानुसार भाषण कसं बोललं जातं हेही तुम्हाला मी याच्यातले अनेक घटक आता मी समजावून सांगतो. आपण पहिला विषय घेऊन चालूया. समजा एखादं उद्घाटन आहे, एखाद्या रोडचं उद्घाटन आहे आणि त्या संदर्भात तुम्हाला संधी मिळाली तर काय व्यक्ती बोलेल? आज आपण सर्वजण या ठिकाणी या रोडच्या उद्घाटन प्रसंगी एकत्रित जमलेलो आहोत. या रोडच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार, बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या रोडची अवस्था खूप बिकट आहे. आपण बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, अनेक प्रकारे आंदोलनं केली, परंतु या रोडचं काम पूर्ण झालं नाहीये. पण माननीय आमदार साहेबांनी या रोडसाठी आता जवळजवळ दोन कोटीचा निधी आणलेला आहे आणि या रोडचं काम आता काही दिवसामध्ये चालू होईल, ते पूर्ण होणार आहे. अनेक दिवसापासून जे आपल्याला अडीअडचणीला सामोरं जावं लागत होतं किंवा जो त्रास सहन करावा लागत होता तो त्रास आता इथून पुढे होणार नाहीये. नक्कीच मी ज्यांनी या रोडसाठी प्रयत्न केला सर्व लोकांचं मी आभार मानतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, आमदार साहेबांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही काय बोलाल? कधी आंदोलन केलं तुम्ही, कधी पाठपुरावा केला, कधी पत्रव्यवहार केला, पण एका चौकटीच्या पलीकडे जाऊन अनेक लोकांना भाषण बोलता येत नाही. आणि मग बऱ्याच वेळा आपण बोलतो पण लोक थांबत नाहीयेत, लोकांमध्ये चुळबुळ असते, लोकांमध्ये गडबड असते.
आणि म्हणून आपल्याला लोकांना थांबवून ठेवणारं भाषण बोलता यायला पाहिजे. आणि म्हणून मग आपण अशा प्रकारे बोललो तर. नमस्कार, आज आपण सर्वजण या ठिकाणी सातारा ते सांगली या रोडच्या उद्घाटन प्रसंगी एकत्रित जमलेलो आहोत. या रोडच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावरती आवर्जून उपस्थित आपल्या भागाचे सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र आदरणीय गायकवाड सर, या रोडच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावरती आवर्जून उपस्थित ज्यांच्या निधीतून या ठिकाणी खऱ्या अर्थाने या रोडचं काम आता पूर्ण होणार आहे असे आपल्या भागाचे विद्यमान आमदार सन्माननीय श्री पाटील साहेब, व्यासपीठावरती उपस्थित गावचे सरपंच आदरणीय चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, वेळेअभावी सर्वांची नावं घेणं शक्य नाही. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठाच्या समोर उपस्थित सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक, पत्रकार बांधव, बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांचंच आजच्या या रोडच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या रोडची अवस्था फार बिकट आहे. या रोडवरून आपल्याला रोज जावं यावं लागतं, परंतु ज्यावेळेस अनेक दिवसापासून हा रोड खराब झालेला आहे त्या दिवसापासून तुम्हाला आम्हाला सर्वांना अनेक मोठ्या मोठ्या संकटाला, त्रासाला सामोरं जावं लागतं. हा रोड खराब असल्यामुळे आपल्याला जाण्या येण्यासाठी वेळ लागतोय. शाळेतील मुलांना वेळेवर जाता येत नाही. एखादा नोकरी व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी वेळेवर जाता येत नाही. हा रोड खराब असल्यामुळे प्रत्येकाला जीव मुठीमध्ये घेऊन प्रवास करावा लागतोय. एखादा इमर्जन्सी पेशंट सुद्धा वेळेवरती हॉस्पिटलला न पोहोचल्यामुळे त्याच्या रस्त्यामध्येच प्राण जात आहे. हा रोड खराब असल्यामुळं आज अनेक लोकांची अवस्था अशी आहे की बारा अकरा वाजता काम असेल तर घरातून नऊ वाजता निघावं लागतंय, म्हणजे दोन तास जातील अशा प्रकारच्या या रोडच्या अवस्था झालेल्या आहे. परंतु आज आमदार साहेबांचं खरंच कौतुक करावं, त्यांचा आभार मानावं तेवढं थोडं आहे. माननीय आमदार साहेबांनी दोन कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि आता काही दिवसामध्ये या रोडचं काम पूर्ण होणार आहे आणि आपल्या सर्वांचा प्रवास सुखाचा होणार आहे. मग आपल्याला हा रोड पूर्ण झाल्यानंतर काय फायदे होणार आहे? हा रोड चांगला झाल्यामुळे आपल्या प्रत्येकाला जाण्या येण्याचा प्रवास सुखाचा होणार आहे. कुणालाही जीव मुठीमध्ये घेऊन प्रवास करावा लागणार नाही. शाळेतील मुलं असतील, व्यवसाय नोकरी करणाऱ्या लोकांना शाळेच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी वेळेवर जाता येणार आहे. हा रोड चांगला झाल्यामुळं आज प्रत्येकाला कुणालाही या ठिकाणी दोन तास अगोदर ती निघावं लागणार नाही. अगदी वेळेमध्ये आपण पंधरा वीस मिनिटांमध्ये पोहोचणार आहोत. अपघात कमी होणार आहे. एखादा इमर्जन्सी पेशंट हॉस्पिटलमध्ये वेळेवर पोहोचेल, त्याचे प्राण वाचणार आहे. आणि म्हणून मी या रोडच्या उद्घाटनाच्या निमित्ताने इथं बसलेल्या सर्वांना आवाहन करतोय, विशेष करून युवक वर्गांना आवाहन करतोय, बाबांनो, रोड चांगला झाल्यामुळे कुणीही गाडी वेगाने चालवू नका, कारण घरी आपली कोणीतरी वाट पाहत आहे. वेळेवरती निघा, वेळेवरती पोचा. आपण सर्वजण या रोडचा वापर अतिशय चांगल्या प्रकारे कराल असं मी आपल्याला आव्हान करतो. अधिकचा वेळ न घेता ज्यांनी ज्यांनी या रोडसाठी निधी दिला, ज्यांनी या रोडसाठी पाठपुरावा केला, अशा कळत न कळतपणे सहकार्य करणाऱ्या सर्वच मान्यवरांचं मी अगदी मनापासून आभार मानतो. मला या उद्घाटन प्रसंगी बोलवलं, योग्य तो सन्मान केला, दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, उपस्थित सर्वांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यशाळेमध्ये मी आता तुम्हाला बोललो असं तुम्हाला वाटत असेल की अनेक दिवसापासून बोलतोय म्हणून बोलतोय, असं नाहीये. माझ्यापेक्षा सुद्धा सुंदर तुम्हाला बोलता येईल, कारण की मुळात मी शिकवतानाच पहिलीतल्या मुलापेक्षाही खालच्या लेवलला जाऊन प्रत्येक विषय दहा दहा पंधरा पंधरा वेळा समजावून सांगतो आणि समोरच्या व्यक्तीकडून तो प्रॅक्टिकली करून घेतो. मित्रांनो, खरंच ही तुमच्यासाठी खूप मोठी अनमोल संधी आहे, कारण की या कार्यशाळेमधून तुम्हाला घर बसल्या एक चांगला वक्ता होण्याची संधी मिळणार आहे. प्रत्येक विषयाचं तुम्हाला रेकॉर्डिंग दिलं जाईल, कुठल्याही प्रकारचं लिखाण पाठांतर वाचन तुम्हाला करावं लागणार नाही. प्रत्येक विषय तुम्हाला सांगून प्रत्येक विषय तुमच्याकडून करून घेतला जाईल. त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये आपला प्रवेश निश्चित करा आणि या महाराष्ट्राचा एक चांगला वक्ता व्हा. तुम्हाला अधिक काय अडचण असेल, अधिक काय प्रश्न असेल, मला फोन करा, मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देतोय. त्याच्यामुळे आपण सर्वजण लवकरच या कार्यशाळेमध्ये भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. मनपूर्वक धन्यवाद.